आणि यानंतर आता एक सविस्तर बातमी. महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीत शेतकरी कर्जमाफीचा वायदा केला असला तरी सद्यस्थितीत मात्र ते शक्य नसल्याचं अर्थमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. आणि त्यांची हीच भूमिका हीच सरकारची भूमिका असल्याचं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा दिलंय. पाहूया.
कर्जमाफीवरून सत्ताधारी बॅकफूटवर.
परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा.
हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल, पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार.
काळी गुढी उभारत सरकारचा निषेध.
याद राखा, आजपासून तुमचं सत्तेहून तुम्हाला पाय उतार करण्याचे तुमचे दिवस सुरू झालेले आहेत.
संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी तेवीस मार्च रोजी या शेतकऱ्यानं मुंबई येथे देखील आंदोलन केलं होतं. त्यानंतर काल दुपारी अडीच वाजल्यापासून या शेतकऱ्याचं या ठिकाणी सरकारी विहिरीमध्ये खाट टाकून हे अनोखं आंदोलन सुरू आहे. आपण त्या शेतकऱ्याशी
माफीबाबत सकारात्मक भूमिका घ्यावी असं त्यांनी म्हटलंय. राज्यातल्या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, अन्यथा चौदा एप्रिलपासून शहरामध्ये जाणारा शेतमाल हा रोखू असा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. राज्य सरकारनं
कर्जमाफी देता येणे सध्या शक्य नसल्याने शेतकऱ्यांनी बँकांमध्ये पैसे भरावे असे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री जे अजित पवार आहेत यांनी शुक्रवारी सांगितले असतानाच दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकार निवडणूक जाहीरनाम्यामध्ये दिलेले सर्व आश्वासने पूर्ण करेल असे शनिवारी यांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणजेच जे ही भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडली होती त्याच्याच विरुद्ध आता दुसरे जे उपमुख्यमंत्री आहे म्हणजेच एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा हे स्पष्ट सांगितलेले आहे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, म्हणजे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करण्यात येतील. शिंदे यांनी सांगितले की राज्याच्या आर्थिक स्थितीला समतोल ठेवणे आवश्यक आहे. कल्याणकारी योजना, विकास आणि कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी निधी उपलब्ध राहायला हवा. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतरच लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणाऱ्या मासिक मदतीमध्ये वाढ करून ती पंधराशे वरून एकवीसशे करण्यात येईल. म्हणजे जसे की त्यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिले होते की पंधराशे ऐवजी तुमचा हप्ता जो आहे हा एकवीसशे करण्यात येईल, ते आता राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच करण्यात येईल असे त्यांनी म्हटलेले आहे. सोबतच राज्याच्या सध्याच्या आर्थिक मर्यादा लक्षात घेऊन पवार यांनी शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्जाचा हप्ता भरावा आणि कर्जमाफीची वाट पाहू नये असेही सांगितले होते.
शिंदे यांनी पवार यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना सांगितले की आमच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले प्रत्येक आश्वासनाची पूर्तता आम्ही पूर्ण करणार आहोत किंवा केली जाईल. आम्ही कोणतेही आश्वासन मुद्रण त्रुटी म्हणून फेटाळून लावणार नाही. म्हणजेच हे जे आश्वासन आहे पोकळ नाही आहे, या, या आश्वासनाची पूर्तता पुढे म्हणजेच येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये करण्यात येईल, परंतु सध्या तरी कोणतेही आश्वासन पूर्ण करण्याकरता राज्याची आर्थिक परिस्थिती ही सध्या चांगली नाही आहे. त्याच्यामुळेच आम्ही कोणत्याही प्रकारची कर्जमाफी किंवा लाडक्या बहिणींचा हप्ता पंधराशे वरून एकवीसशे रुपये करू हे कुठलेही कुठेही आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे सांगू शकणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. सोबतच शिंदे यांनी पुणे जिल्ह्यातील वढू येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी भेट दिली होती. ते म्हणाले की मागील अडीच वर्षामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठी मदत दिलेली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी आम्ही शेतकऱ्यांना सोळा हजार कोटींची मदत दिली होती. याशिवाय राज्य सरकारने शेतीपूरक व्यवसायांसाठी पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद केली असून शेतकरी सन्मान योजना आणि पीक विमा योजना या उपक्रमांवर भर दिला जात आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी वाढीव निधी देण्याच्या आश्वासनावर त्यांनी पुन्हा भर दिलेला आहे. आणि शिंदे म्हणाले की राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतरच महिलांना एकवीसशे रुपये देण्यात येतील. आम्ही दिलेले सर्व आश्वासनांची पूर्तता करू. तसेच कल्याणकारी योजना, विकास कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी पुरेसा निधी उपलब्ध राहिला पाहिजे असेही त्यांनी नमूद केलेले आहे. त्यानंतर याच अजित पवारांच्या याच वक्तव्यावरून संपूर्ण राज्यभरामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच विरोधी जे पक्षनेते आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या आश्वासनाला विरोध आपल्याला बघायला मिळत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगली सांगलीमध्ये सोबतच राज्यातील इतर भागांमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काळी गुढी उभारून निषेध करण्यात आला आहे. यावेळी यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या निषेधाच्या घोषणा देखील देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी मंत्र्यांना गावबंद करा असे मनोज जरांगे यांनी शेतकऱ्यांना आव्हान दिलेले आहे. पक्ष नेता ते म्हणाले की पक्ष नेता हे सगळे विसरून शेतकरी म्हणून आपल्याला न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी. जे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि सरकारमधील कोणीही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असे सांगतात त्यांना आतापासूनच गावबंदी केली पाहिजे असे आव्हान मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी शेतकऱ्यांना केलेली आहे. त्यानंतर तर ही होती संपूर्ण कर्जमाफीबद्दलची अपडेट आणि तुम्हाला या कर्जमाफीबद्दल काय वाटते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक देखील करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे.